आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2409वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन, कथे ऐसे पुण्य अनेक नाही सर्वता, ऐसा साच खरा भाव, कथे माझी उभा देव, कथे माझी उभा देव, मंत्र स्वल्प जना, उच्चारिता वाचे मना, उच्चारिता वाचे मना, म्हणता नारायणा. क्षणे जळती महादोष, क्षणे जळती महादोष, भावे करिता कीर्तन, तरे तारी अनेक जन, तरे तारी अनेक जन, भेटे नारायण. संदेह नाही मने तुका, संदेह नाही मने तुका. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन, कथे ऐसे पुण्य अनेक नाही सर्वता. कारण उद्या जगद्गुरु तुकोबाराय यांचा बीज म्हणतो आपण, म्हणजे उद्या जगद्गुरु तुकोबाराय यांनी या देहासह ते वैकुंठाला गेलेले आहेत. म्हणून आज संध्याकाळी माझ्या घरीच तुकाराम बीज असते. आज संध्याकाळी कीर्तन असतं आणि जागर असतं. दुपारा का म्हणजे गुलाल उधळून माणसं जीव घातले जातात. गावगाव हे बीज साजरी केली जाते. आणि मी माझ्या जीवनामध्ये हे 3 पिढ्यापासून आमच्या घरामध्ये पांडुरंगाचं दैवत आणि पांडुरंगाशिवाय आम्ही दुसरं दैवतच मानित नाही. माझ्या जीवनामध्ये निर्धार केला की जगद्गुरु तुकोबारायच्या अभंगावर चिंतन मांडायचं. हे सिरियलप्रमाणे आलेलं चिंतन आहे. अभंग अत्यंत सुंदर असा अभंग आहे. प्रत्येक अभंग सुंदरच असतो, पण या अभंगामधून महाराज सांगतात, कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन, कथे ऐसे पुण्य अनेक नाही सर्वथा. कारण कथा प्रत्येक गावामध्ये कथा आहे. कारण आता जगद्गुरु तुकोबारायच्या बीजनिमित्त एकही गाव नाही. देहूला तर काही गजर आहे तिथं, पण कथा देवाचे ध्यान, कारण कथा ती देवाचे ध्यान होते का? आपण आपल्या जीवनामध्ये कथा करतो, कथा ठेवतो, पण कथा जी ठेवलेली आहे ती कथा देवाचं ध्यान होते का?
कथा साधना मंडन, कारण कीर्तन, प्रवचन, कथा, भागवत, भजन हे आपल्या जीवनामध्ये साधना आहे, भक्तीची साधना आहे. आणि ती साधना म्हणजे ध्यान आहे. ती ध्यान साधनेनं महाराजांनी जे पहिल्या चरणामध्ये पहिल्या वळीला जो शब्द वापरलेला, अत्यंत मौल्यवान शब्द वापरलेला आहे, कथा साधना मंडन. कारण गावगाव कथा आहे, गावगाव साधना करायलेली आहेत. कथेची साधना आपण करायलो. मंडन म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? सिद्ध करणे. ज्या कथेने आपल्याला भगवंताची प्राप्ती करून घेणे, सिद्ध करणे म्हणजे प्राप्त करून घेणे, त्या भगवंताला ओळख करून घेणे. आता भगवंत तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे का प्राप्त करायचा आहे? एक तर आपल्या जीवनामध्ये भगवंत आपल्याला प्राप्त झालेलाच आहे, प्राप्त करण्याची काही गरजच नाही. कारण आपल्या दिव्य स्वरूपाची म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाची अनुभूती हे घ्यावी लागते. हे आत्मस्वरूपाची अनुभूती घेण्यासाठी अत्यंत सोपं बी तेवढंच आहे आणि अत्यंत कठीणही तेवढंच आहे. कारण आपल्या जीवनामध्ये कसं आहे, कारण ही भौतिक उपाधीच सोडून देत नाही आपण, आणि रात्रंदिवस कीर्तन प्रवचन करतो, त्यानं तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होणार आहे का? अशानं जर महाराजाचं जीवन पहा, महाराजाच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती कशी झालेली आहे. कारण महाराजांनी 22-23 वर्षापर्यंत संसार केला. त्या काळामध्ये मोठा दुष्काळ पडला. आता दुष्काळ पडल्यानंतर महाराज त्या काळामधले सावकार होते आणि सावकार असताना महाराजाकडं 3000 कोटीची त्या काळात महाराजाची सावकारकी होती. तर लोक मरायले अन्ना वाचून, जनावरं मरायले पाण्या वाचून, हे महाराजाला बघवलं नाही. हे संताचे लक्षण आहेत. आणि त्यावेळेस महाराजाचं मन अंतर्मुख झालं. मन अंतर्मुख होणं अत्यंत गरज आहे आपल्या जीवनामध्ये. आणि ते महाराजांनी साधना सुरू केली. मग साधना सुरू केली असताना महाराज त्यांच्या जीवनामध्ये काही दिवस तर त्यांच्या गावातल्या मंदिरातच ते साधना करायचे, सर्व त्याग केला. जेवढं त्यांच्या जीवनामध्ये ते सावकारकीचे कागद इंद्रायणीमध्ये, कारण त्याने ते बुडवून टाकले, हे सर्वांना कथा माहीत आहे. आणि सर्व धन वैभव सगळं टाकून दिलं. एवढं वैभव असलेला मनुष्य, मग लोक नावं ठेवू लागले, लोक हसतात आपल्या जीवनामध्ये. आणि मग त्यांना गावामध्ये लोक मंदिरामध्ये ध्यान धारणा साधना करायचे, लोक हसायले, नावं ठेवायले. ज्या लोकावर उपकार केला तेच लोक आपल्या जीवनामध्ये नाव ठेवीत असतात. मग महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये भंडाऱ्या माळावर, कधी भामगिरी डोंगरावर जायचं. पण असं किती दिवस महाराजांनी साधना केली? 10 वर्षे दिवस केलेली आहे. म्हणून कथा देवाचे ध्यान म्हणून नीट लक्ष करा, कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन. कारण आपण जिथं साधना करतो मंदिरातच का, कारण ती शोभिवंत जागा असते, पवित्र जागा असते. पवित्र जागेच्या ठिकाणी साधना करावी आणि साधना करीत असताना साध्यापर्यंत पोहोचावं. साध्य काय? साध्य भगवंताची प्राप्ती. सिद्ध, महाराजांनी जो मंडल शब्द वापरला, मंडन, तो सिद्ध म्हणजे प्राप्तच करून घेतला पाहिजे. म्हणून जर संसारामध्ये एखाद्या मनुष्याला, कारण एखाद्या मुलाला कलेक्टर व्हायचं असतं, ISI officer व्हायचं असतं, मग किती पोरं ISI officer होतात, व्हायचं म्हणून ठरवितात, कोट्यावधी पोरं व्हायचं म्हणून ठरवितात आणि त्याच्यातले एक 5-10 मुलं त्यांच्या जीवनामध्ये कलेक्टर, ISI officer होतात. मग हे संसारामध्ये जर एवढं कठीण आहे, मग परमार्थामध्ये तर कोट्यावधी लोक भगवंताची साधना करायली आहे, भगवंताचं ध्यान करायला. ध्यान म्हणजे ही भक्ती साधनाच आहे. कीर्तन, प्रवचन, भजन तुमच्या जीवनामध्ये साधनाच आहे. साधना ही तुमच्या जीवनामध्ये ध्यान बनली पाहिजे. महाराजाच्या जीवनामध्ये जर त्यांना ध्यानाशिवाय त्या भगवंताची प्राप्ती झाली नसल, त्यांच्या अनुभूतीमधून सांगायलेत महाराज. महाराज काय आमच्यासारखं पाठ करून सांगायलेले नाही. आजकाल जे कीर्तन आहे, अनुभूती का आहे? अनुभूती शून्य, अनुभूती कसलीच नाही. कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन सिद्ध करून घेतलं का? सिद्ध करून घेतलं नाही. महाराजाला 10 वर्ष लागलं म्हणलं की महाराजांनी निर्धार केला त्यांच्या जीवनामध्ये आणि एक दिवस असं ठरविलं की त्या भामगिरी डोंगरावर बसायचं. बसायचं तर बसल्यानंतर उठायचंच नाही, देहत्याग झाला तरी उठायचंच नाही, असं महाराज बसले. किती दिवस बसावं लागलं? 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, 15 दिवस लागले. म्हणून महाराज म्हणतात, 15 दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, भामगिरी पटारी वस्ती जाण केली, वृत्ती स्थिरावली परब्रह्मी, निर्वाण जाणून आसन घातले, ध्यान आरंभिले देवाजीचे. आता निर्वाण जाणून आसन घातले, ध्यान आरंभिले देवाजीचे. जर महाराजांनी ध्यान करून ते बी 15 दिवस अन्न नाही, पाणी नाही, काही नाही, त्या भामगिरी डोंगरावर बसल्यानंतर आता परीक्षा घेत असतो देव, म्हणून किती परीक्षा भगवंताने घेतली. सर्प विंचू व्याघ्र अंगाशी झोंबले, पिडू जे लागले सकळीक, आता विंचू चावायला आहे तरी महाराज हलायले नाहीत, साप येऊन चावलाय तरी महाराज हलले नाहीत, वाघ आलाय, वाघ अंगाचे लचके घ्यायलाय, एक तर 15 दिवस झालं अन्न नाही पाणी नाही. अशी जर महाराजाच्या जीवनामध्ये साधना करावी लागली असेल, असं जर महाराजाला ध्यान करावं लागलं असेल आणि त्यावेळेस त्यांच्या जीवनामध्ये सिद्ध झाला असेल तर आपल्याला सहज आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होणार आहे का? आपण नुसते आमच्यासारखे महाराज लोक बोलवितात, अहं ब्रह्मास्मी म्हणतो, मी ब्रह्म आहे. अरे हे मोकळं म्हणून काय, मी देह नाही. अरे बाबा हे सगळं येडाई मनुष्य म्हणतो मी ब्रह्म आहे, पण ब्रह्म आहे म्हणणं, मी सर्व विश्वव्यापक आहे म्हणणं आणि त्याची प्रत्यक्ष अनुभूती येणं हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. अनुभूतीशिवाय आपल्या जीवनामध्ये बोलू नये आणि अनुभवाशिवाय आपल्या जीवनामध्ये बोलू नये. महाराज स्वतः अनुभव घेऊन बोलतात, अनुभूतीमधून बोलतात. कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन. कारण कथा हे त्यांनी ध्यान त्यांच्या जीवनामध्ये केली, कथा त्यांच्या जीवनामध्ये साधना करून त्या मंडल म्हणजे त्या दिव्य स्वरूपाची, आपल्या आत्मस्वरूपाची, त्या निराकार असणाऱ्या भगवंताची प्राप्ती करून घेतली, म्हणून त्याला विठोबा म्हणतात. त्यांची अनुभूती आहे म्हणून ते कधी विठोबा म्हणतात, कधी पांडुरंग म्हणतात. त्यांच्या अनुभूतीमधून म्हणतात. आपल्या जीवनामध्ये आपली अनुभूतीच नाही, बगर अनुभूतीचा आपल्या जीवनामध्ये बोलू नये. म्हणून आपण गावगाव कथा आहे, गावगाव शिवकथा, हरिकथा आपल्या जीवनामध्ये आपण ठेवतो. पण हरिकथा ठेवत असताना कोण्या महात्म्याची हरिकथा ठेवावी, आपण कोणाची कथा ऐकावी, एवढं तरी आपल्याला विवेक बुद्धी भगवंताने दिलेली आहे. म्हणून आपण हरिकथा कमीत कमी त्या माणसाची साधना किती आहे, किती त्यानं कथा देवाचे ध्यान, किती ध्यान केलेलं आहे, किती साधनेचं तपश्चर्याचं बल आहे. म्हणून तो मंडल म्हणजे तो सिद्ध झालेला आहे का, त्याला सिद्ध करून घेतलंय का, स्वतःच्या स्वरूपाला ओळख करून घेतलेली आहे का, अशी पारख ठेवून त्या महात्म्याची आपल्या गावामध्ये कथा ठेवावी. अन्यथा इतराची कथा ठेवलात, गावगाव कथा आहेत म्हणलं की गावगाव कीर्तन आहेत, मग त्याच्यामधून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होणार नाही. आणि त्या कथेशिवाय या जगामध्ये पुण्य नाही. कथे ऐसे पुण्य अनेक नाही सर्वथा, त्याच्याशिवाय पुण्यच नाही या जगामधले मध्ये दुसरं असं म्हणजे भगवंत प्राप्तीचं साधनच नाही.
हेच साधन सर्वात श्रेष्ठ आहे आणि हेच साधन प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये करणं गरजेचं आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आयसा साच खरा भाव कथे माझी उभा देव. आता इथंही महाराजांनी साच हा शब्द वापरलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा साच शब्द आहे. जोपर्यंत हा साच शब्द आपल्याला कळणार नाही तोपर्यंत या अभंगाचा म्हणजे दुसऱ्या चरणाचा अर्थच आपल्याला कळणार नाही. महाराज म्हणतात, आयसा साच खरा भाव, आयसा साच खरा भाव. आता असा आयसा साच भाव कसा खरा आहे याच्याबद्दल जर आपल्याला पाहायचा असेल तर आपल्याला ज्ञानेश्वरीचा आधार घ्यावाच लागतो. माऊली काय म्हणतात ते पाहावंच लागतं. माऊली म्हणतात, हाची एकू रक्षावा मी तैसा हा देखावा, येणे दळबारू आघवा साचू आमुचा. इथं माऊलीनं सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. माऊली सांगतात की कौरव पांडवाचं युद्ध आणि कौरव पांडवाचं युद्ध असताना मग कौरवाचा सेनापती कोण आहेत? भीष्माचार्य सेनापती आहेत. आणि बलाढ्य योद्धे कारण कौरवाकून आहेत. कौरवाचं 11 अक्षय यवनी सैन्य आहे मग होतं म्हणतात. पांडवाचं 7 अक्षय यवनी सैन्य. भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण असे बलाढ्य वीर कारण दुर्योधनाकडून होते. मग दुर्योधनानं मग त्याच्या जीवनामध्ये भीष्माचार्यांनी सैन्याची रचना केली. आता भीष्माचार्य म्हणजे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये कसं होतं, इच्छा मरण, त्यांना कुणीच या जगामध्ये मारू शकत नव्हतं. आता जो ज्याला इच्छा मरण आहे, बरं ते युद्धामध्ये एवढे श्रेष्ठ होते त्यांना कुणीच हरू शकत नाही, कारण ते परशुरामाचे शिष्य असणारे भीष्माचार्य आणि त्यांना या जगामध्ये कोण हरू शकणार. असे बलाढ्य भीष्माचार्याच्या समोर ते सेनापती आहेत कौरवाच्या सैन्याचे, म्हणून ती सैन्याची रचना पाहून सर्व योद्ध्याला, कारण दुर्योधन हा पहिलाच अहंकारी होता, त्यानं लगेच ती रचना पाहिली आणि एक तर काय म्हणतो, आपला आजच विजय झालेला आहे. साच बद्दल माऊली बोलतो, आजच विजय झालेला आहे, फक्त तुम्ही काय करा, फक्त त्या भीष्माचार्याचं संरक्षण करा. कोणाला सांगतो हा? हा सांगतो द्रोणाचार्य कृपाचार्याला सांगतो. आता ज्याला इच्छा मरण आहे, कुणीच मारू शकणार नाही, त्याचं संरक्षण करायची गरज आहे का? बरं, हा म्हणाला की आजच विजय झाला. विजय झाला का तुमच्या जीवनामध्ये?
कारण युद्ध पुढे होणार आहे, म्हणून साच हा शब्द जो आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. साच आपण कुठेही लावतो, कारण सिद्ध, कारण प्राप्त झाल्याशिवाय तुम्ही त्याला सिद्ध कसं म्हणू शकता. म्हणून साच म्हणजे सत्य. सत्य हे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही स्वतः सत्य आहात. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. सत्य म्हणजे आपलं आत्मस्वरूप हे सत्य आहे. त्या आत्मस्वरूपाची सत्य आपल्याला प्राप्ती झाली पाहिजे, अनुभूती झाली पाहिजे, तरच त्याला साच म्हणावं. अजून माऊली याच्याबद्दल साचबद्दल काय बोलतात ते पाहू. सिंहाशी झोंबे कोला ऐसा आपाडू आथिके झाला, परे तो त्वा साच केला आजी येथे. इथंही माऊलीने उदाहरणच दिलेलं आहे. माऊलीने उदाहरण दिलं सिंहाचं आणि कोल्याचं घनघोर असं युद्ध झालं. मग त्या युद्धामध्ये काय केलं, त्या कोल्यानं सिंहालाच मारून टाकलं. आता हे सत्य आहे का? अजिबात हे सत्य कितीही कथन केलं तरी हे सत्यच नाही, हे असत्य आहे. कारण सिंहाला कोलं कसं मारू शकेल? सिंहच कोल्याला मारणार आहे. पण सिंहाला कोलं मारणं हे कितीही म्हणलं ते हे सत्य आहे का? हे असत्य आहे. दुसरं उदाहरण दिलंय माऊलीने. माऊली सांगतात बिंडकुळीचं आणि सापाचं युद्ध झालं आणि त्या बिंडकुळीनं काय केलं, सापालाच गिळून टाकलं. आता बिंडकुळी सापाला गिळू शकते का? हे सत्य आहे का? हे असत्य आहे. म्हणून साच खरा. भक्ती करणारे कोट्यावधी लोक आहेत, पण साच म्हणजे भगवंताची प्राप्ती करणारे किती आहेत? एखादाच आहे. म्हणून माऊली म्हणतात तैसे असतेच्या महापुरी रिगता ती कोटीवरी, परे प्राप्तीच्या पैल तिरी विपाईल निघे किंवा पोहोचे विरळ. कोट्यावधी लोक या जगामध्ये भगवंताची प्राप्ती करायला किती पोहोचतील? माऊलीला विचारलं तर त्याच्यातले कोट्यावधीमध्ये 1000, 2000, 100, 500 नाही नाही म्हणतात माऊली, एखादाच पोहोचेल. म्हणून विरळ आहे तो. म्हणून साच हा जो शब्द आहे अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. आता साचबद्दल अजून माऊली काय सांगतात ते पाहू. तेही अपपणे करून निर्लेप, प्रपंचाचे घेतले माप, मग साचाचे निरूप होऊनी ठेले. इथं उत्तर दिलं माऊलींनी. तीही, तीही म्हणजे काय? तीही म्हणजे त्याला नावच नाही. तीही म्हणजे तो, तो कोण आहे? तो सर्व व्यापक आहे. कारण भगवंत कसा आहे? तो सर्व व्यापक आहे. त्याला नाव आहे का? त्याला नावच नाही. निर्गुण, निराकार, आकार, उकार, रंग, रूप, छाया, गंध काहीच नाही. म्हणून तो सर्व व्यापक आहे. म्हणून माऊली सांगता अपपणे आपपणेचा अर्थ म्हणजे कितीही प्रयत्न केलं तुमच्या जीवनामध्ये त्याची जाणीव होते का आपल्याला त्या आपल्या आत्मस्वरूपाची? नाही, तो निर्लेप आहे. हे वर्णन झालं तुमच्या जीवनामध्ये, पण प्रत्यक्ष तुम्हाला त्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर महाराजाला जर त्यांच्या जीवनामध्ये 15 दिवस त्या भामगिरी डोंगरावर ध्यान करून बसावं लागलं असेल, निर्वाण जाणून आसन घातले, ध्यान आरंभिले, देवाजीचे सर्प विंचुव्याग्रांगाशी झोंबले, पिडूजे लागले सकळीक, एवढी कठीण परीक्षा महाराजाला द्यावी लागली असेल तर म्हणून हे साच खरा तीही आपपणे करून निर्लेप, प्रपंचाचे घेतले माप, प्रपंच तुम्हाला या संसाराचा तर मोह टाकून देवाच लागल, मग साचाचेनी रूप होऊन ठेवले. मग तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्या स्वस्वरूपाची, त्या भगवंत स्वरूपाची अनुभूती तुमच्या जीवनामध्ये येईल. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये भगवंत स्वरूपाची किंवा आपल्या आत्मस्वरूपाची अनुभूती येत नाही, प्राप्ती होत नाही, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये हरिकथा, हरिकीर्तन हे जे ठेवता, कथा देवाचे ध्यान, ते कथा देवाचे ध्यान होतच नाही. म्हणून गावगाव कथा चालू आहेत, गावगाव, कारण शिवकथा भागवत कथा चालू आहेत, त्या कथेमध्ये देव उभा नाही. म्हणून महाराज जे म्हणतात, कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन, कथा ऐशे पुण्य अनेक नाही सर्वता, ऐसा साच खरा भाव, कथे माझी उभा देव. आपण विनाकारण म्हणतो कथे माझी देव उभा. जन त्या भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे, स्वस्वरूपाची ओळख करून घेतलेली आहे, अशाच महात्म्याच्या कथेमध्ये देव उभा असतो. म्हणून आपल्या डोक्यामधले हे खोळ काढून टाकावं. प्रत्येक गावात हरिकथा आहे, भागवत कथा आहे, शिवकथा आहे, तिथं देव उभा आहे, शक्य नाही ते. कारण देव उभा राहण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये कथा देवाचे ध्यान केलेलाच महात्मा लागतो. त्याच महात्म्याच्या मुखामधली कथा आपल्या जीवनामध्ये जर आपण ऐकली तर आपल्यालाही त्या भगवंताची प्राप्ती होते. अन्यथा आपल्यालाही साधनाच करावं लागते, ध्यान साधना कठोर अशी आपल्या जीवनामध्ये करावी लागते. असं या दोन चरणाचं माझ्या जीवनामध्ये माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला.
कारण माझं चिंतन एकतर लोक ऐकत नाहीत, पण माझा कारण जगद्गुरू तुकोबारायच्या चरणी हे भाव शब्दरूपी भावपुष्प काय व्हावं म्हणून त्यांच्याच अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी वाहण्याचा प्रयत्न करतो. जगद्गुरू तुकोबाराय उद्या त्यांच्या जीवनामध्ये या देहासोबत वैकुंठाला जातात. त्यांचे शब्द म्हणजे या जगामध्ये अमृत आहे. तुम्ही घ्यायचं कसं, त्याचा उपयोग कसा करायचा, अर्थ या जगामध्ये हजारो लोक अर्थ करायलेले आहेत. त्यांच्या त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे, त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे प्रत्येकजण अर्थ करीत असतो. मी माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या योग्यतेप्रमाणे मी अर्थ केला. जे चांगलं वाटेल ते महाराजाचं आहे, जे वाईट असेल ते माझं प्रारब्ध, माझं पाप, ते माझ्या पदरामध्ये मी घ्यायला तयार आहे. आता भाग 2 जे आहे, 2 चरणं राहिलेले आहेत. तर आता उद्या तर माझ्या घरीच हे भजन कीर्तन असतं, पण भाग 2मध्ये मी 2 चरणावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करील. हे झालेलं शब्दरूपी भावपुष्प, कारण संत श्रेष्ठ जगद्गुरू जगदवंदने तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी हे भावपुष्प साष्टांग दंडवत घालून मी अर्पण करतो, कारण त्यांच्या पुण्य स्मरणानिमित्त उद्या महाराजांनी या कारण जगामधून जगाचा निरोप घेतलेला आहे. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. संत आहेत ते, जातानाही कृपा असू द्यावी म्हणतात. आपण जाताना तरी आपल्या जीवनामध्ये नीट जातो का, हे अत्यंत विचार करणं महत्त्वाचं आहे. म्हणून हे महाराजाच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.